मार्केटिंग करायची काही गरज नाही. बिलिंग म्हणजे तुम्हाला GST घेण्याची गरज नाही, कारण की कंपनी एका सोर्समधून तुम्हाला GSTचं बिल प्रोव्हाइड करेल, कस्टमरना सर्व्हिस देईल, कस्टमरांचे सगळे रिव्ह्यू घेईल. कारण की याच्यामध्ये हा जो ब्रँड आहे, हा मेन ब्रँड जो आहे तो ओम ॲग्रो इक्विपमेंट अंतर्गत आपण ही सर्व्हिस आणि सगळे सेल्स सर्व्हिस आणि आफ्टर सेल्स सर्व्हिस आणि देणार आहोत.
देणार आहोत.
त्याच्यामुळं त्यांना असं हेडॅक कुठल्याही पद्धतीचं राहणार नाही का पार्ट मिळाला नाही किंवा सर्व्हिस मिळाली नाही, डीलर जवळ नाही. कारण की तालुका वाईज जर दिलं तर प्रत्येक तालुका, जसं आता आपण सिल्लोडला ट्रॅक्टर चालू आहे, चाळीसगावला ट्रॅक्टर चालू आहे, कन्नडला ट्रॅक्टर चालू आहे, गंगापूरमध्ये 6 ट्रॅक्टर चालू आहे, पैठणमध्ये 6 ट्रॅक्टर चालू आहे. पैठणमध्ये ऑलरेडी फ्रँचायसी दिलेली आहे, जसं वैजापूरमध्ये ऑलरेडी फ्रँचायसी दिली आहे अशा, आणि चिंते पिंपळगावला फ्रँचायसी दिलेली आहे. म्हणजे आपण आतापर्यंत 5 फ्रँचायसी दिल्या आहेत आणि 100 फ्रँचायसी म्हणजे अजून 95 फ्रँचायसी द्यायच्या आहे. तर ह्या 95 फ्रँचायसी जर जवळ मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशमध्ये झाल्या तर शेतकऱ्यांना माझा असं मत आहे की परिपूर्ण फायदा याच्यातून मिळेल. कारण की ओम ॲग्रोचा हा उद्देश एकच आहे की तळागाळातल्या शेतकऱ्याला याचा फायदा मिळावा. कारण की कसं आहे, शेतकरी वर्ग हा सगळीकडं प्रॉब्लेममध्ये आहे आणि त्याच्यासाठी काम करायचं म्हणजे आमचा पैसे कमवणे हा मेन मोटो नाही आहे. याची सर्व्हिस आम्ही फ्रँचायसी का देतो आहे की तुमच्या गावामधला कोणीतरी तरुण असाच व्यवसाय त्यांनी करावा, तुम्हाला सर्व्हिस शेतकऱ्यांना तिथंच मिळावी. कारण की तुम्ही इतक्या दूर आले किंवा इथं काही पार्ट तुम्हाला मिळाला नाही, पण तिथं जर तुमच्या जागेवर जर मिळत असेल, आम्ही समजून घ्या आज कुरिअर केला उद्या त्यांना मिळेल. जे काही तुम्हाला पॉवर टिलर असून द्या, पॉवर विडर असून द्या, ब्रश कटर असू द्या, कुठल्याही शेतीविषयी कुठलाही पार्ट असू द्या, त्या फ्रँचायसीमध्ये तुम्ही आज नोंदवा उद्या मिळवा असं राहील. कारण की कसं आहे, हा डिमांड ऑन ऑर्डर.